नमस्कार मंडळी, मी स्मिता तुमच्या सगळ्यांचे स्वागत करते. आपल्याला आता गणपतीच्या आगमनाची सगळ्यांना ओढ लागलेली आहे, पण गणपती येण्यापूर्वी आपल्याला काही गोष्टी आपल्या घराच्या बाहेर काढायच्या आहेत. कारण अशा काही ज्या गोष्टी आहेत ज्यामुळे राहू आणि केतू आपण आपल्या कुंडलीतील खराब करून घेत असतो, ते राहू केतू खराब होऊ नये आणि गणपतीने आपल्याला बाप्पाने भरभरून आशीर्वाद द्यावे, त्यांचे आशीर्वाद लागावे, यासाठी आपण आपल्या घरातून काही गोष्टी काढणार आहोत. तर आपण आपल्या घरातून कोणत्या त्या गोष्टी काढणार आहोत त्या आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्या पाच गोष्टी आहे. गणपती येण्यापूर्वी, त्यांच्या आगमनापूर्वी आपल्याला या गोष्टी घराच्या बाहेर काढायच्या आहेत. त्यासाठी तुम्ही संपूर्ण व्हिडिओ बघावा बघा, त्यामुळे आपल्याला सगळ्या गोष्टी समजणार आहेत. तर बघा मंडळी, आपण आपल्या घरामध्ये नि विनाकारण काही घड्याळ सांभाळून ठेवत असतो जी चालत देखील नाही. अशी घड्याळं ही राहूशी रिलेटेड असतात. तर त्यामुळे आपला कुंडतील कुंडलीतील राहू घरात खराब होतो आणि वास्तुशास्त्रानुसार ते खराब घड्याळ घरामध्ये ठेवणे देखील निषिद्ध आहे. शास्त्राच्या नियमात ते घरामधील वातावरण दूषित करते आणि घरामध्ये नकारात्मकता पसरवत असते. त्यामुळे घरामध्ये असलेले जे घड्याळ आहे, बंद पडलेली घड्याळं आहेत, ती घड्याळं आपल्याला बाहेर फेकायची आहे. त्यामध्ये आपण भिंतीला टांगलेले घड्याळ असो किंवा हातामध्ये घालणारा रिस्ट वॉच असो, कोणतेही जरी घड्याळ असले तरी आपल्याला ते या गणपतीच्या आगमनापूर्वी ते घड्याळ आपल्याला घराच्या बाहेर काढायचे आहे किंवा ते आपल्याला रिपेअर करून घेतले तरी चालतील, पण घड्याळ हे चालू अवस्थेत पाहिजे. त्यामुळे आपला काळ देखील बंद पडतो. दरिद्रता येण्याचे ते प्रमुख कारण आहे. आपल्याला जी संकट येतात ते संकट येण्याचं देखील बंद पड्या पडलेलं घड्याळ हे संकेत दाखवत असतं. त्यामुळे ती बंद पडलेली घड्याळं लवकरात लवकर आपण रिपेअर करून ती घरामध्ये ठेवावीत किंवा जर ती उपयोगात नसतील तर नक्कीच ती आपण घराच्या बाहेर काढावी. त्याचप्रमाणे मंडळी, आपण घरामध्ये विनाकारण आपल्या चाव्या, कुलूप आपण ठेवत असतो. जे कुलूप चालत देखील नाही असे कुलूप आणि चाव्या हे आपण घरामध्ये ठेवत असतो. ते जर आपण घरात ठेवले तर आपण राहूचा रोष ओढून घेत असतो. राहू त्यामुळे देखील खराब होत असतो. त्यामुळे आपल्याला ही बंद पडलेली कुलूप असेल किंवा खराब झालेली कुलूप असेल, विनाकारण आपण आपल्या ड्रॉवरमध्ये कधीतरी कामाला येतील या हिशोबाने आपल्या घरामध्ये नेहमी ठेवत असतो. तर असं न करता वेळीच त्या गोष्टी आपण जर लागल्या तर ठेवाव्यात, मात्र जर त्याचा वापर खूप दिवसांपासून होत नसेल तर वर्षभरात ती एकही गोष्ट आपण वापरली नसेल तर शंभर टक्के आपण त्या गोष्टी घराच्या बाहेर काढल्या पाहिजे. त्यामध्ये कुलूप देखील येतं किंवा चाव्या, रिकाम्या चाव्या ज्यांचे कुलूप नसतात अशा चाव्या देखील जर येत असतील तर आपल्याला हे घराच्या बाहेर काढायचं आहे. त्यामुळे आपल्या वास्तूमध्ये नक्कीच सकारात्मकता येण्यासाठी मदत होणार आहे.
पहिल्यासारखे आपण आता फक्त दिवाळीलाच कपडे घेत नाही. कायम आपण कुठेही बाहेर गेलो किंवा बाहेर फिरायला जायचे असले तर आपण नेहमी कपडे घेत असतो. पण हे कपडे घेत असताना आपल्याला गंजच्या गंज आपल्या कपाटामध्ये भरलेले असतात. जुने कपडे देखील आपण वर्षानुवर्षाचे आपले कपडे जे वापरात देखील नसतात ते ठेवलेले असतात. फाटलेले देखील कपडे आपल्या घरामध्ये आपल्या कपाटामध्ये आपण ठेवत असतो. तर असे न करता फाटलेला कपडा देखील राहूचा कारक असल्यामुळे आपण हे कपडे बाहेर फेकून द्यावे किंवा ग गरिबाला अनाथ आश्रमामध्ये दान करावे. जे कपडे आपण वापरत नाही असे कपडे आपण नक्कीच दान करावे. घरामध्ये कपड्यांपासून देखील नकारात्मकता येत असते. जे कपडे आपण वापरत नाही असे कपडे आपण नक्कीच दान करावे. घरामध्ये जर आपल्या फाटलेले तुटलेल्या चपला असतील, बुटं असतील तर आपण ते देखील सांभाळून ठेवतो, कधीतरी उपयोगात येतील असे म्हणून आपण त्यांना देखील जपून ठेवत असतो. जर आपण ते वापरत नसाल तर ते फाटलेले तुटलेले बुटं देखील आपण त्याची विल्हेवाट लावली पाहिजे. गणपती येण्यापूर्वी आपण जर ह्या सगळ्या गोष्टी केल्या तर आपल्याला नक्कीच गणपती आल्यानंतर एक प्रसन्न असं वातावरण आपल्या घरामध्ये राहणार आहे. नवचैतन्य, सकारात्मकता आपल्या घरामध्ये भरभरून निघणार आहे. तर सगळ्यांनी ह्या गोष्टीचा नक्कीच उपयोग करून ज्या सांगितलेल्या गोष्टी आहे, आत्तापर्यंत मी तुम्हाला सांगितलं की आपण कोणत्या कोणत्या गोष्टी बाहेर पा काढल्या पाहिजे. त्यामध्ये घड्याळ असेल किंवा कुलूप चावी असेल किंवा आपण जे कपडे वापरत नसाल, फाटलेले कपडे असतील, त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये चपला बुटं असतील ते देखील आपण घराच्या बाहेर काढले पाहिजे. त्यानंतर आपण जर आपल्या घरामध्ये बंद पडलेल्या इलेक्ट्रिक वस्तू असतील तर त्या देखील इलेक्ट्रिक वस्तू आपल्या घरामध्ये आपण ठेवता कामा नये. इलेक्ट्रिक वस्तूंमुळे देखील आपण जर त्या बंद झालेल्या असतील तर आपल्या राहू आणि केतू खराब करून घेत असतो. त्यामुळे त्या इलेक्ट्रिक वस्तू देखील खराब झालेल्या असतील, बंद पडलेल्या असतील तर त्या वस्तू आपण काढून टाकल्या पाहिजे. अशा प्रकारे गणपती येण्यापूर्वी आपण या सगळ्या गोष्टींचा विचार केला पाहिजे. घर अगदी स्वच्छ निर्मळ केलं पाहिजे. ज्याप्रमाणे आपण घर स्वच्छ करतो त्याप्रमाणे आपण आपल्या मनाचा देखील स्वच्छता केली पाहिजे. कुणाबरो बरोबरचा द्वेष, राग, ईर्ष्या असेल तर ती नक्कीच काढून टाकली पाहिजे आणि याचा फायदा नक्कीच आपल्याला होणार आहे. नवचैतन्य आणि बाप्पा आपल्या बरोबर आपल्या सुखासाठी सुखासाठी आपल्याला आपले बाप्पा आशीर्वाद नक्कीच देणार आहे. आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदो हीच परमेश्वर चरणी चरणी गणपती बाप्पा चरणी प्रार्थना करते. व्हिडिओला समाप्त करते. जर नक्की तुम्हाला व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि जर आपण ह्या व्हिडिओवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असे नवनवीन व्हिडिओ मी घेऊन येत असते, माहितीपूर्ण व्हिडिओ असतात. श्री स्वामी समर्थ.